Audio Jungle.
वैराग येथे बार्शी सोलापूर हा राज्यमार्ग रस्ता रुंदीकरण सह नुकत्याच नूतनीकरण करण्यात आला आहे. वैराग शहरामध्ये रस्ता दुभाजकाच्या मध्ये झाडे लावण्यात आली आहेत. सध्या लाईटचे पोल लावण्याचे काम देखील सुरू आहे. मात्र दुभाजकाच्या मध्ये रस्ता ओलांडण्यासाठीचा रस्ता सोडताना कोणताही विचार न करता लहान लहान रस्ते ठेवल्याने अनेक वेळा अपघात झाले आहेत. सध्या झाडी चांगली आल्यामुळे वारंवार अपघातास आमंत्रण मिळत असल्याने वाहन चालकातून हे रस्ता दुभाजक बुजवण्याची मागणी होत आहे. वैराग शहर हे बार्शी सोलापूर रोडवरील महत्त्वाचे व्यापारी व शैक्षणिक शहर आहे. येथे नुकतेच ग्रामपंचायतचे रूपांतर नगरपंचायतमध्ये झाले आहे. येथे व्यापार, विविध कार्यालये, पोलीस ठाणे, रजिस्टर कचेरी, शाळा, बँका, कृषी उत्पन्न बाजार समिती अशा अनेक कारणांनी येथे मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते. वैराग शहरातील बार्शी रोडकडील निमजगा हद्दीपासून सोलापूर रोडकडील ओठ्यापर्यंत रस्ता दुभाजक करण्यात आला आहे. मात्र रस्ते, गल्ली, उपनगर येथे वाहने वळण्यासाठी दुभाजकाच्या मध्ये जागा सोडताना मोठे वाहन सहज वळण घेईल असे रस्ते न ठेवता दुभाजकामध्ये लहान लहान बोळ रस्ते ठेवल्याने भरधाव वाहनांमुळे प्रवाशी, दुचाकीस्वार रस्ता ओलांडत असताना वारंवार अपघात होत आहेत. बार्शी रोडकडील रस्त्यावरील रस्ता ओलांडताना अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. त्यातच या रस्त्यावर लोकवस्ती व कार्यालयाच्या जवळ कोणत्याही प्रकारचे गतिरोधक नसल्याने भरधाव वाहनांमुळे अनेक वेळा अपघात झाले आहेत. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागास वारंवार विनंती करून देखील अद्यापपर्यंत गतिरोधक करण्यात आलेले नाही. त्यामुळे ग्रामस्थांतून संताप व्यक्त होत आहे. तरी लहान डिव्हायडरमधून केलेले रस्ते बुजवण्यात येऊन प्रशस्त रस्ते करण्यात मागणी नागरिकांत होत आहे.